आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी चलो आपको छोड़ देता हूँ.
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की एस वाई डी है, बहुत जगह है.
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, धर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान.
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा.
अरे
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो.
दादी इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है. आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो.
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे.
Thank you दादी.
सीका एस वाई डी, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
रावेर तालुक्यातील पाल येथील मोरवाल फाट्याजवळ अपघात, तिघांना खाजगी दवाखान्यात हलविले. बोलेरो पिकअप व मोटरसायकलच्या अपघात तीन जण गंभीर जखमी. केळी विमा देण्यास कंपनीचा नकार. वादळाच्या तडाख्यात नऊशे हेक्टरवरील केळी बागा झाल्या होत्या भुईसपाट.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी Seeka S Y D, the big e scooter.
Raver तालुक्यातील पाल आउटपोस्ट पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या हद्दीत पालपासून जवळ असलेल्या मोरवाल फाट्याजवळ शुक्रवार रोजी साडेआठ वाजता मध्य प्रदेशातील पाडल्या या रोडने पाल गावाकडे येणारी चार चाकी महिंद्रा बोलेरोने मोटारसायकलवरील स्वार असलेल्यांना धडक दिल्याने अपघात झाला. यात एक व्यक्ती, दोन महिला जखमी झाले. त्यांच्यासोबत असलेल्या चार वर्षीय बाळ मात्र सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. पाल गावातील रहिवासी रुबाब सबाज तडवी, गुलशान मुकद्दर तडवी, हसीना फकीरा तडवी व लहान बाळ हे मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सी एन एकाहत्तर पन्नासने शेतात कामाला जात असताना मध्य प्रदेशातील खरगोन रोडने पाल गावाकडे मजूर घेऊन येणारी महिंद्रा बोलेरो क्रमांक एम पी बारा जी ए सोळा अठरा क्रमांकाच्या चारचाकीने पाल मोरवाल फाट्याजवळ जोरदार मोटरसायकलला धडक दिली. येथील रहिवासी व्यक्ती दोन महिला मजूर जखमी झाले असून एक चार वर्षीय बाळ सुखरूप आहे. यामध्ये तिघांना मोठी दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पाल आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे ईश्वर चव्हाण, जगदीश पाटील, इस्माईल तडवी यांनी घटनास्थळी धाव घेतली. लागलीच जखमींना पुढील उपचारासाठी फैजपूर येथे खाजगी दवाखान्यात दाखल केले. अपघात घडताच महिंद्रा बोलेरोचा चालक त्यात बसलेले घटनास्थळाहून फरार झाले आहे. पोलीस महिंद्रा बोलेरोचे चालक तपास पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S bolt. Smart choice, smart life.
Raver तालुक्यात एकोणतीस आणि तीस मे रोजी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यामुळे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. ऐन कापणीला आलेल्या केळी बागा भुईसपाट होऊन तालुक्यातील नऊ मंडळापैकी विमा कंपनीने बसविलेल्या सात मंडळातील हवामान यंत्रामधील नोंदीनुसार निकषाप्रमाणे वाऱ्याचा वेग नसल्याचे कारण पुढे करून विमा कंपनीने सुमारे बहुतांश हेक्टरवरील केळी पीक विमा देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी इंडिया या कंपनीचे सोमेश देशमुख यांनी एकोणतीस आणि तीस दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वादळी वाऱ्यात निकषाप्रमाणे वाऱ्याचा वेग नसल्यामुळे नुकसान भरपाई देता येणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. तालुक्यात सुमारे नऊशे हेक्टर केळी जमीनदोस्त झाली. मग ही केळी वाऱ्याचा वेग नसेल तर कशी जमीनदोस्त झाली असा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. कंपनीच्या नकार घंटेमुळे बसवलेली यंत्रे सदोष आहेत हा असेही शेतकऱ्याचे म्हणणे आहे. एवढा वारा नसताना नऊशे हेक्टर केळी कशी पडली? या कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे सुमारे चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचे नुकसान होणार आहे. लोकप्रतिनिधींनी याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.